कोरोना काळामध्ये घेतलेल्या कोविशिल्ड या लसीमुळं आपल्या शरीरावरती दुष्परिणाम होऊ शकतात, ही बातमी सध्या तुफान व्हायरल होताना दिसतीये. कोरोना काळामध्ये भारतामध्ये astrazeneca oxford विद्यापीठ आणि सिरम इन्स्टिट्यूट यांनी एकत्रितपणे मिळून कोविशिल्ड ही लस तयार केली होती. कोविशिल्ड लशीचे रेअर केसेसमध्ये मानवी शरीरावरती दुष्परिणाम होऊ शकतात अशी कबुली खुद्द या ॲस्ट्राझेनेकाने दिलेली आहे आणि ते सुद्धा ब्रिटनच्या न्यायालयामध्ये. आता त्यांच्या या कबुली जबाबामुळं सर्व जे लस घेतलेले माणसं आहेत ते सर्वजण परेशान आहेत आणि हा कबुली जबाब फार महत्त्वाचा आहे, कारण की तो न्यायालयामध्ये दिला गेलेला आहे. आता बघा, कोविशिल्ड घेतलेल्यांनी खरंच घाबरायची गरज आहे का, हे आज आपण जाणून घेणार आहोत. यासोबतच या लसीविषयी खुद्द कंपनीचं म्हणणं काय आहे ते बघूयात आणि भारत सरकारने या लसी संदर्भात एक कमिटी नेमलेली होती, या कमिटीचा डेटा काय सांगतो याच्यावरती सुद्धा आपण प्रकाश टाकणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आता ही सर्व चर्चा सुरू असताना ही लस घेतल्यानं आमची मुलगी जुलै 2021 मध्ये मृत्युमुखी पडली असं त्या मुलीच्या पालकांनी न्यायालयामध्ये धाव घेताना म्हटलेले. कारुण्या गोविंदन असं या मुलीचं नाव आहे. या मुलीच्या मृत्यूनंतर सरकारनं तिच्या मृत्यूच्या चौकशीसाठी एक राष्ट्रीय कमिटी बसवलेली होती, पण या कमिटीला या एकूणच विषयासंदर्भात पुरेसे आणि सबळ पुरावे सापडले नव्हते आणि आता खुद्द कंपनीने या लसीच्या साईड इफेक्ट्सबद्दल मान्यता दिल्याने त्यांनी कंपनी विरोधात न्यायालयात दाद मागण्याचं ठरवलेलं आहे. आणि एकूणच जे काही सोशल मीडिया आहे त्याच्यावरती सुद्धा काही वकील किंवा ज्यांनी ज्यांनी या काळामध्ये लस घेतली आणि नातेवाईकांचा लस घेतल्यानंतर मृत्यू झाला या सर्वांनी न्यायालयामध्ये धाव घेण्याचं ठरवलेलं दिसून येते आणि या संदर्भात भरपाई मागणार असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. अजून एक मुद्दा या सर्व चर्चेदरम्यान समोर आलेला आहे, तो म्हणजे या लसीमध्ये काही दोष असल्याचं समोर आल्यानंतर आणि ते खुद्द कंपनीने मान्य केल्यानंतर भारतामध्ये ही लस घेतल्यानंतर जे प्रमाणपत्र दिलं जात होतं त्या प्रमाणपत्रावरून माननीय पंतप्रधानांचा फोटो जो होता तो आता फोटो केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं हटवलेला आहे. आरोग्य आणि कुटुंब मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की देशामध्ये सध्या लोकसभा निवडणुकांच्या निमित्तानं आचारसंहिता लागू असल्यामुळे पंतप्रधानांचा फोटो या प्रमाणपत्रावरून काढून टाकण्यात आलेला आहे. तरी सुद्धा असं म्हटलं जातंय की या लसीमध्ये सापडलेल्या त्रुटी आणि खुद्द कंपनीने या त्रुटी मान्य केल्यामुळं जनतेमध्ये निर्माण होऊ शकणारा रोष बघता पंतप्रधानांचा फोटो या प्रमाणपत्रावरून काढून टाकण्यात आलेला आहे. आता ह्या सर्व प्रकरणाची सुरुवात झाली कुठं, तर बघा, ब्रिटनमध्ये जेमी स्कॉट नावाच्या एका व्यक्तीनं या लशीविरोधात तिथल्या न्यायालयामध्ये धाव घेतलेली होती. कोविशिल्ड लशीमुळे मानवी शरीरावरती दुष्परिणाम होत असल्याचा दावा त्याने न्यायालयामध्ये केलेला होता.
न्यायालयामध्ये त्यांनी जी काही केस दाखल केलेली होती त्या केसमध्ये कंपनीला नोटीस बजावण्यात आली होती आणि कंपनीला त्याच्यावरती उत्तर द्यावं लागलं. आता या केसमध्ये उत्तर देताना कंपनीने हे स्पष्ट केलेलं आहे की कोविशिल्ड लसीमुळं थ्रोम्बोसायटोपेनिया सिंड्रोमची लक्षणं आढळून येतात. आता या सिंड्रोममुळे होतं काय, तर मानवी शरीरामध्ये रक्ताच्या गाठी तयार होतात आणि याच्यामुळे पुढे जाऊन हृदयविकाराचा झटका येऊ शकतो किंवा काही क्वचित प्रसंगी ब्रेन हॅमरेज सुद्धा होऊ शकतं. आता हेही कंपनीने स्पष्ट केलेलं आहे की हे दुष्परिणाम क्वचितच आढळू शकतात, त्याच्यामुळे ज्यांनी ज्यांनी लस घेतलेली आहे त्या नागरिकांनी घाबरू नये. म्हणजे एका बाजूला कंपनीने कबुली जबाब दिलेला आहे की काही केसेसमध्ये इथे आपल्याला असं दिसू शकतं की रक्ताच्या गाठी झालेल्या आहेत, हृदयविकाराचा झटका येऊ शकतो, पण हे क्वचितच घडू शकतं, ही दुसरी बाजू त्यांनी स्पष्ट केलेली आहे. जेमी स्कॉट या व्यक्तीने तक्रार का केली होती, तर एप्रिल 2021 मध्ये त्याने लस घेतलेली होती आणि त्याच्यानंतर त्याच्या शरीरामध्ये रक्ताच्या गुठळ्या तयार झालेल्या होत्या आणि नंतरच्या काळामध्ये त्याला ब्रेनला काहीतरी इश्यू झाल्याचं निदान झालेलं होतं. त्याचं संपूर्ण आयुष्य जे आहे त्या घटनेमुळे विस्कळीत झालं आणि नंतर कामावरती जाणं सुद्धा बंद झालं होतं त्याचं, आणि म्हणूनच त्याने न्यायालयामध्ये धाव घेतलेली होती. आता ही एकच केस अशी आहे का, तर तसं नाहीये बघा. ब्रिटनमधील न्यायालयांमध्ये अशा जवळपास 51 केसेस दाखल करण्यात आलेल्या आहेत. लस घेतल्यानंतर झालेल्या नुकसानीची भरपाई म्हणून जे काही पीडित व्यक्ती आहेत किंवा त्यांचे नातेवाईक जे आहेत यांनी या कंपनीकडे जवळपास 100 दशलक्ष पाऊंडची मागणी सुद्धा केलेली आहे. आता ही नुकसान भरपाई आहे. गेले 4 वर्ष झालं कोरोना संदर्भातली ही लस आणि तिचे दुष्परिणाम याच्यावरती चर्चा आणि आरोप हे होत आलेले आहेत आणि कोरोनाला थोपवण्याचा हाच एकमेव मार्ग असल्याचं सुद्धा वेळोवेळी समोर आलेलं आहे. तज्ज्ञांनी या संदर्भात मत व्यक्त केलेलं आहे. खुद्द जागतिक आरोग्य संघटनेने सुद्धा हे मान्य केलेलं आहे. पण जेव्हा जेव्हा आरोप झाले तेव्हा तेव्हा ॲस्ट्राझेनेकाने याच्यामधून आपलं अंग काढून घेतलं होतं. TTS ही समस्या जनुकाशी संबंधित आहे असा खुलासा त्यांनी वेळोवेळी केलेला होता. पण आता कंपनीने ब्रिटनच्या न्यायालयामध्ये मान्य केलं आहे की काही प्रसंगांमध्ये या लसीमुळे TTSची समस्या उद्भवण्याची शक्यता आहे. आता कोविशिल्ड लसीमुळे हा जो काही सिंड्रोम जे आहे, ह्या सिंड्रोमची लक्षणं आढळून येतात, ज्याच्यामुळे शरीरामध्ये रक्ताच्या गाठी तयार होतात, हृदयविकाराचा झटका येऊ शकतो किंवा ब्रेन हॅमरेज होऊ शकतं, हे त्यांनी मान्य केलेले आहे. याच्या सोबतीने काही केसेसमध्ये श्वासोच्छवासास त्रास होऊ शकतो, छातीत अथवा हातापायामध्ये वेदना होतात, इंजेक्शन दिलेल्या ठिकाणी आजूबाजूला त्वचेवरती लाल असं पुरळ उठू शकतं किंवा जखमा होतात, काही जणांना डोकेदुखी होते, शरीराच्या काही भागांमध्ये बधिरपणा अशी लक्षणं दिसून आलेली आहेत. TTS म्हणजे थोडक्यात काय, तर रक्ताच्या गुठळ्या ज्या आहेत त्या निर्माण होतात आणि त्याच्यातून ही सर्व लक्षणं जी आहेत त्या व्यक्तीमध्ये दिसून येतात.
भारतामध्ये कोरोना लस वितरित करण्यापूर्वी सरकारनं जानेवारी 2021 मध्ये एक नोटिफिकेशन जाहीर केलेलं होतं, ज्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की ज्या व्यक्तींना थ्रोम्बोसायटोपेनियाची समस्या आहे त्यांनी खबरदारी घ्यावी आणि मगच ही लस घेतली पाहिजे. आता सरकारच्या या नोटिफिकेशनकडं किती जणांनी लक्ष दिलं हा संशोधनाचा विषय आहे, पण दुर्लक्ष झालं असेल ही भीती मात्र व्यक्त केली जाते. सामान्य नागरिकांमध्ये भीती सर्वात जास्त असल्याचं दिसून येते. पण जागतिक आरोग्य संघटनेनं तेव्हाच म्हटलं होतं की कोविशिल्ड आणि वॅक्सझेवरिया ह्या ज्या दोन लशी आहेत या दिल्यानंतर TTSची समस्या काहींना निर्माण होते. आता जो काही उपलब्ध डेटा आहे त्याच्यामुळं कोविशिल्ड लसीमुळं TTSची समस्या निर्माण होण्याचा धोका हा अत्यंत कमी आहे. ब्रिटनमधला पर्टिक्युलर डेटा असं सांगतो की लस घेतलेल्या 2.5 लाख व्यक्तींपैकी एका व्यक्तीस हा धोका होऊ शकतो, तर युरोपियन युनियन देशांमधील जवळपास 1 लाखांपैकी एका व्यक्तीमध्ये ही समस्या होऊ शकते. म्हणजे ज्या ठिकाणी ही केस दाखल झाली आहे ब्रिटनच्या न्यायालयामध्ये तिथला डेटा म्हणतोय 2.5 लाखांपैकी एकाला ही समस्या होऊ शकते. म्हणजे क्वचित हा जो शब्द वापरलेला आहे किंवा दुर्मिळ हा जो शब्द वापरलेला आहे तो या ठिकाणी लागू होऊ शकतो. आता भारतापुरतं जर का बोलायचं म्हटलं तर भारतातला डेटा काय सांगतो, मे 2021 मध्ये लस घेतल्यानंतर या संदर्भातली समस्या 26 लोकांमध्ये आढळून आल्याचं भारत सरकारनं सांगितलं होतं. 16 जानेवारी 2021 पासून भारतामध्ये या संदर्भातल्या लसीकरणाला सुरुवात झाली होती. तेव्हापासून आत्तापर्यंत जितक्या लशी दिल्या गेलेल्या आहेत त्याच्यामध्ये TTSची समस्या निर्माण झाल्याची घटना ही अत्यंत दुर्मिळ आहे. किती दुर्मिळ आहे तर 1 दशलक्ष व्यक्तींपैकी म्हणजे 10 लाखांमागे 0.00006% लोकांना ही समस्या निर्माण झाली आहे. लसीकरणानंतरच्या ज्या काही घटना घडलेल्या आहेत म्हणजे काही जणांना त्रास झाला किंवा कुणाचा प्रसंगी दुर्दैवी मृत्यू झाला, तर ही जी माहिती गोळा करणारी समिती होती त्यांनी अशी माहिती दिलेली आहे की कोविशिल्डमुळे TTS झाल्याची किमान 36 प्रकरणांची नोंद झालेली आहे आणि या समितीने जो काही शेवटचा अहवाल दिला त्याच्यानुसार या 36 पैकी 18 जणांचा मृत्यू झालेला आहे. थोडक्यात काय, 10 लाख व्यक्तींपैकी 0.0006% हे जे प्रमाण आहे हे खूपच कमी आहे. याच्या जोडीला अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भारत बायोटेक कंपनीनं तयार केलेली कोवॅक्सिन लस घेतल्यामुळं अशा प्रकारची समस्या निर्माण झाल्याची घटना अजूनपर्यंत समोर आलेली नाही, अशी एकही केस समोर आलेली नाही. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीसोबत भागीदारी करून आपल्या इथल्या सिरम इन्स्टिट्यूटनं ही लस जी आहे ती विकसित केली होती. भारतासोबत इतर देशांमध्ये सुद्धा त्यांनी या लसीचे डोस जे आहेत ते वितरित केलेले होते.
भारतात तयार करण्यात आलेल्या या लशीचे 175 कोटीहून अधिक डोस भारतीयांना देण्यात आलेले आहेत आणि तुलनेने जो काही डेटा समोर आलेला आहे 36 व्यक्तींचा, हा तुलनेने कमी आहे. कोविशिल्डचा पहिला डोस घेतल्यानंतर दुष्परिणाम जाणवण्याचा धोका हा सर्वाधिक होता. दुसऱ्या आणि तिसऱ्या डोस नंतर तो कमी होत गेल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. म्हणजे इतका कालावधी झालेला आहे आता लस घेतल्यानंतर 3 वर्ष, 2 वर्ष, 1 वर्षाहून अधिक कालावधी झालेला आहे काही काही केसेसमध्ये. याचा अर्थ असा आहे की धोका जो आहे तो आणखीन कमी झालेला आहे. एखाद्या व्यक्तीला जर का लशीचे दुष्परिणाम जाणवले याचा अर्थ त्या व्यक्तीचा मृत्यूच होतो असं नाही, हेही या क्षेत्रातले तज्ज्ञांनी स्पष्ट केलेलं आहे. योग्य उपचार जर का घेतले तर तो रुग्ण जो आहे किंवा जो व्यक्ती आहे ज्यांनी लस घेतलेली आहे ते पूर्णपणे बरे होऊ शकतात असा सुद्धा दावा करण्यात आलेला आहे. लशीच्या दुष्परिणामांची चर्चा सुरुवातीलाही होती, म्हणजे ज्यावेळेस लस येणार होती तेव्हा सुद्धा चर्चा मोठ्या प्रमाणात झाली होती. योग्य प्रकारे संशोधन झालेलं नाहीये, अगदी 6 महिन्यात 8 महिन्यामध्ये संशोधन करून ही लस समोर येते, असे वेगवेगळ्या चर्चा त्यावेळेस समोर आलेल्या होत्या. पण त्यावेळेस संपूर्ण जगासमोर जे काही संकट होतं ते संकट बघता आणि एकूणच सर्व जनजीवन विस्कळीत झालेलं असताना, ते पूर्णपणे ठप्प झालेलं असताना ही लस हाच एक उपाय समोर आलेला होता. कारण की त्याच्यापासून मिळणारा फायदा हा जास्त होता, त्याच्यापासून वाचलेले जीव हे सुद्धा महत्त्वाचे होते आणि तुलनेने जे काही क्वचित घटना घडलेल्या आहेत त्या फारच कमी आहेत असं तज्ज्ञांचं मत आहे आणि म्हणूनच लशी संदर्भात गो अहेड दिलेला होता. आता येणाऱ्या काळामध्ये न्यायालयामध्ये अजून काही दावे केले जातात हे आपल्या समोर येईलच. ब्रिटनच्या न्यायालयामध्ये आणि आपल्या इथे सुद्धा किती केसेस समोर येतात हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला स्पष्ट होईलच. पण हे मात्र या ठिकाणी नाकारून चालता येणार नाही की त्यावेळेस लस जी आहे या लसीने सगळ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मानसिक आधार दिलेला होता. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.